नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ बनवायचा आहे तर एक साधारणपणे आपल्याला एक सात आठ दिवस झाले होते आल्याचे जे बाजारभाव होते त्याविषयी आपण अपडेट दिलेली होती आणि सध्याच्या कंडिशनला आल्याचे जे बाजारभाव आहे तर ते कसे आहे आणि इथून पुढे कसे राहतील याविषयी आपल्याला हा व्हिडिओ बनवायचा आहे. याआधी तुम्ही जर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला मागील जे व्हिडिओमध्ये आपण जे रेट दिले होते एक साधारणपणे सत्याऐंशी रुपये तर एक साधारणपणे नव्वद म्हणजे सत आठ हजार सातशे रुपयापासून तर एक साधारणपणे नऊ हजार दोनशे रुपयापर्यंतचे जे आपण जे आल्याचे जे रेट दिले होते प्रति क्विंटलने तर ते रेट दिलेले होते. सध्याच्या कंडिशनला पण तोच आल्याचा जो बाजारभाव आहे एक साधारणपणे अठ्ठ्याऐंशी रुपयापासून तर एक साधारणपणे त्र्याण्णव रुपयापर्यंत ते पंच्याण्णव रुपयापर्यंत, पंच्याण्णवचे जास्तीत जास्त काही सौदे झालेले नाही पण ठराविक ठिकाणी झालेले आहे सौदे. पण एक साधारणपणे सरासरी एक नऊ हजारपासून तर एक नऊ हजार दोनशे रुपयापर्यंत ते ती तीनशे रुपयापर्यंत एक आल्याचे सध्याचे कंडिशनचे आजचे जे बाजारभाव आहे तर ते आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक साधारणपणे रमजान महिना जो असतो एक साधारणपणे त्याला एक चौदा पंधरा दिवस झालेले आहे सुरू होऊन आणि अजून एक चौदा पंधरा दिवसापर्यंत तो राहणार आहे. पण एक आपण जर विचार केला तर ते आल्याचे जे बाजारभाव आहे ते एकदम स्थिर झालेले आहे. आपल्याला वाटत होतं की रमजान महिन्यामध्ये बऱ्याचशा रेटमध्ये बदल होऊ शकतो, पण रेटमध्ये जो आहे बदल झालेला नाही आहे. एक साधारणपणे रेट स्थिर राहिलेले आहे. बऱ्याचशा भागांमध्ये बेले बेणं जे आहे बेण्याचे काढणी पण चालू आहे. बेण्याचे जे रेट आहे साधारणपणे साडेदहा हजारपासून तर अकरा अकरा हजार रुपयापर्यंत रेट आहे, पण काही ठिकाणी साडे अकरा हजारने पण गेलेले आहे, काही ठिकाणी दहा हजारने पण गेलेले आहे. बेण्याची जशी क्वालिटी आहे तशा रेटने शेतकऱ्यांनी किंवा मग व्यापारी आपले जे व्याप शेतकरी आहे त्यांनी घेतलेले आहे, ज्या शेतकऱ्यांना देण्याचं त्यांनी दिलेले आहे. कारण की त्यांचे जे मालाची जी गुणवत्ता आहे तर ती बघून प्रत्येक शेतकऱ्यांनी त्याचा अंदाज बघून त्याच्या त्या रेटनुसार जे आहे का त्याची विक्री केलेली आहे. पण एक साधारणपणे जर बघितलं तर सर्वच ठिकाणी एक साडेदहा हजारपासून तर एक अकरा हजारपर्यंत सरासरी आलेली आहे, पण काही ठिकाणी थोडेफार जास्त रेटमध्ये पण गेलेली आहे. पण सरासरी ही जी रेटमध्ये साडेदहाची ते अकराचे रेट बेण्यासाठी आलेली आहे. आणि आजचे जे कंडिशनमध्ये जर विचार केला तर आल्याचे जे रेट आहे जागेवरती जे व्यापारी घेत असतात एक साधारणपणे नऊ हजारपासून तर एक नऊ हजार दोनशे नऊ हजार तीनशे रुपयापर्यंत आजचे जे रेट आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो काय झालेलं आहे, सध्याच्या कंडिशनला आपण जर बघितलं रमजानचा महिना होता, त्यासोबत बेण्याची जी आवक होती, बेण्याचे प्लॉट काढणं चालू होते, तर याच्या रेटमध्ये जे आहे एक जास्त काही तफावत पडलेला नाही, एकदम मिडियममध्ये राहिलेलं आहे. आणि इथून पुढे एक असा अंदाज आहे की साधारणपणे मालाचं जे आहे तर मालाची जी आवक आहे ती कमी कमी होत जाणार आहे इथून पुढे. कारण की काय झालंय, जी आवक होती याच्या आधी ती बरीचशी आता कमी झालेली आहे.
सर्वच भागांमध्ये जो माल होता तर तो आता बऱ्यापैकी कमी झालेला आहे. त्यामुळे एक असा एक अंदाज वाटतोय की एक साधारणपणे रमजान महिना संपल्यानंतर किंवा मग एक साधारणपणे पंधरा ते वीस दिवसानंतर रेटमध्ये चेंज होण्याचा एक अंदाज वाटतोय. साधारणपणे रेटमध्ये थोडंफार वाढ पण होऊ शकते, वाढ होण्याचे चान्सेस आहे, कमी होण्याचे चान्सेस कमी आहे. त्याच्या मागचं कारण एक आहे की ज्या शेतकऱ्यांना पाणी कमी पडलेलं होतं त्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत जो माल ठेवला, पाणी जर कमी होतं तरी पण ठेवत गेले, कारण की रेट वाढल बा या अनुषंगाने बरेचसे शेतकऱ्यांनी माल ठेवलेला होता. आणि आता ही सध्याच्या कंडिशनला जर विचार केला एक पंधरा दहा ते पंधरा टक्क्यामध्ये जे शेतकरी आहे की त्यांना प्लॉट द्यायचा आहे, पण ह्या आशेने आहे की रेटमध्ये काही चेंजेस होतील समजा किंवा मग काही होईल, पण पाण्याच्या अनुषंगाने पाणी दिवसेंदिवस कमी होत चाललं आहे, त्यामुळे आता ते पण काढलं जाणार आहे आणि ते पण आता माल कमी राहिलेला आहे बाजारमध्ये, त्यामुळे आवक जी आहे बाजारमधील ती कमी होणार आहे. तर त्यामुळे रेटमध्ये बदल होण्याचे चान्सेस डेफिनेटली आहेच असा एक अंदाज आहे. एक साधारणपणे सध्या तर नाही होणार, एक एक पंधरा ते वीस दिवसानंतर किंवा मग वीस ते पंचवीस दिवसानंतर रेटमध्ये निश्चितच बदल होईल. पण माझं एक सांगणं आहे की शेतकऱ्यांना जर तुमच्याकडचं जर पाणी एकदम कमी झालं असेल, काय झालं आहे बऱ्याच ठिकाणी एक दहा पंधरा मिनिटापर्यंत किंवा मग एक वीस पंचवीस मिनिटापर्यंत मोटर चालती आहे आणि शेतकऱ्यांचं जे आल्याचा प्लॉट आहे तर त्या प्लॉटला पाणी देतोय. तर शेतकरी मित्रांनो एक सांगणं आहे की जर समजा आपल्या प्लॉटला जर समजा पाणी लगेच कमी पडलेलं असेल किंवा तुमचं पाणी लगेच कमी झालेलं असेल तर आपण प्लॉट देणं खूप गरजेचं आहे. कारण की काय होतं असं यामध्ये आपला लॉस पण खूप होतोय. जमिनीमध्ये आता सध्याच्या कंडिशनला जर विचार केला तर टेम्परेचर खूप वाढतंय, तर टेम्परेचर खूप वाढल्यामुळे जमिनीमध्ये हीटिंग जास्त होते, जमिनीमध्ये जमीन तापली तापणी जास्त तापत आहे. तर अशा वेळामध्ये जे आपलं जे आल्याचं जे खांड असतं किंवा मग जे एक पंजा असतो तर तो जमिनीमध्ये भाजला जात असतो आणि भाजल्यानंतर जेव्हा आहे का तर त्याचं जे वेट असतं ते वजन असतं ते वजन कमी होत असतं, वेट लॉस होत असतो. त्यानंतर जे जमिनीतली जी अद्रकी आपली आहे तर ती उघडी पडलेली असते, तर ती उघडी पडल्यानंतर तिचं वरतून जे का सुकण्यासाठी म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सुकत असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्यांना आल्या जे आहे खोडव्यासाठी ठेवायचं आहे तर त्यांना आपल्याला एक सांगायचं आहे थोडक्यामध्ये, तर आपण ते कसं काय सांगायचं आहे ते आपण एक मिनिटात बघून घेऊ. सध्याच्या कंडिशनला जर आपण विचार केला तर आपले जे समजा हे बेड आहे तर याच्यामध्ये जी आपली आले आहे समजा, तर बऱ्याच ठिकाणी जे आले आहे का हे बघा तुम्ही बघू शकता, इथंच एक इंच पण नाहीये पण आले जे आहे आपलं उघडं झालेलं आहे आणि तिथलचा जो कंद आहे हे बघा तुम्ही असं एकदम लूज पडलेला आहे. हा लूज पडण्याचं जे कारण आहे शेतकरी मित्रांनो तर हेच कारण आहे की एक साधारणपणे आल्याचं जे आहे तर आलं भाजल्या जात आहे, त्यामुळे जे वरचं जे कंदांचे जे सरफेस आहे भाग आहे तर तो जे काय लूज होत चाललेला आहे आणि सुकत चाललेला आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना पाण्याचा तुटवडा असेल तर त्यांनी अद्रक समजा दिली तरी काही हरकत नाही. कारण काय असतं शेतकरी मित्रांनो, आपलं एक मन आहे, आलेचे जे बाजारभाव आहे पंधरा हजार झाले, सोळा हजार झाले तरी आपले मन भरणार नाहीये. पण सध्याच्या कंडिशनला जर आपण विचार केला तर हे रेटही चांगले आहे. शेतकऱ्याच्या दृष्टिकोनाने जर आपण जर विचार केला एक नऊ हजार दोनशे तीनशे हे रेटही काही कमी नाहीये. आपली जी अपेक्षा होती समजा तर त्या अपेक्षेप्रमाणे बऱ्यापैकी रेट आपल्याला मिळालेले आहे. पण जर आपल्याला पाण्याचं जर कमतरता भासत असेल तर निश्चितच आपण हा निर्णय घेणं खूप गरजेचं आहे. पण ही आपल्या कंडिशननुसार मी सांगतोय म्हणून नाही, कारण की कसं असतं शेतकऱ्यांना वाटतं की म्हणजे काही बॅड इफेक्ट होऊ नये त्यामुळे सांगणं गरजेचं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना आले जे आहे ते खोडव्यासाठी ठेवायचे आहे त्यांनी हे काम करणं खूप गरजेचं आहे. जो पाला आहे खाली पडलेला जो पाला असतो समजा तो असं वरती टाकणे, त्यासोबत डवऱ्याच्या साहाय्याने ही जी मा खालचा जो भाग आहे हा पोकळ करून त्याला आपल्याला वरती भर लावणं खूप गरजेचं आहे. भर लावल्यानंतर आपण लेझरच्या साहाय्याने लावणार आहे तर त्याला आपल्याला दतळीने वरती लावायचे आहे आणि व्यवस्थित माती जी आपल्याला जी आहे का ती लावायची आहे, जेणेकरून जे आपल्याला पाण्याचा तुटवडा राहणार आहे किंवा मग जे आले आपलं उघडं पडलेलं आहे ते व्यवस्थित झाकलं जाणार आहे. आणि त्याच्यावरती जो जे उन्हाचा जे तापमानाचा जो साईड इफेक्ट होत असतो, जे वरचा जो कंद असतो तो खराब होत असतो, तर तो खराब होऊ नये त्यासाठी आपल्याला भर लावणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली आल्याचे जे बाजारभाव होते त्याविषयी चर्चा केली. त्यानंतर पुढे एक अंदाज काय आहे ते आपण अंदाज सांगितला आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे जर बाजारमध्ये जर काही समजा कमी रेट झाले किंवा मग जास्त वाढले तर आपण लवकरच व्हिडिओ बनवून आपण माहिती देण्याचा प्रयत्न करू, कारण की हे जे व्हिडिओमध्ये आपण जे माहिती दिलेलं आहे एक अंदाज दिलेला आहे, त्यामुळे रेटमध्ये जसं जसं बदल होत जाईल तस तसे आपण बदलाविषयी आपण माहिती देत जाऊ. त्यानंतर जे शेतकऱ्यांना खोडवासाठी आपल्याला प्लॅनिंग करायचं होतं त्यांनी आता भर लावणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून जे आपलं आलं आहे तर ते खराब होणार नाही. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण याविषयी चर्चा केली. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या भागांमध्ये आल्याचे जे रेट आहे तर ते काय चालू आहे त्याविषयी कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुमच्या भागामध्ये काय भाव चालू आहे त्याविषयी पण जरूर कळवा. धन्यवाद.